आज पंढरपूर मंगळवेढा रोडवरील पंढरपूर शहर हद्दीतील भुयारी गटारांमुळे भीषण अपघात झाला आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घेऊन पंढरपूरहून मंगळवेढाकडे जात असताना वाणी चिंचाळे येथील भाविक नितीन बाळू गायकवाड व त्यांची पत्नी काजल नितीन गायकवाड आणि त्यांच्या दोन लहान मुलांना देखील या अपघातात मार लागल्याने त्यांना पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार देऊन सोडविण्यात आले आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे हा अपघात झाल्याचे स्पष्ट होत आहे. पंढरपूर नगरपालिका आणि शहर हद्दीत हल्ली मोठ्या प्रमाणावर विकास कामे होत आहेत, परंतु ही कामे अतिशय निकृष्ट दर्जाची होत असल्याचा अनेक तक्रारी केल्या जात आहेत. तरी देखील नगरपालिका प्रशासन मूग गिळून गप्प बसले आहेत. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अशा अनेक अपघातांचे सोयीसुतक नसून टक्केवारीच्या नादात शहरातील रस्त्यांची कामे निकृष्ट दर्जाची होत आहेत. जागोजागी ड्रेनेजचे झाकण खराब झाल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. पंढरपूर शहरातील रस्त्यावर वाहतूक करताना काटेवरची कसरत घेत जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी आणखी किती लोकांचा अपघात या मृत्यू झाल्याचे पाहणार आहे. नगरपालिका प्रशासन संबंधित ठेकेदारांना किती दिवस पोहोचणार आहेत? त्यांच्यावर कारवाई करणार का, की प्रत्येक भीषण अपघातात पांघर टाकून भाविकांच्या जीवाशी खेळणार आहेत, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.